खासदार धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, महास्पोर्टतर्फे आपलं स्वागत आहे.
नमस्ते. धन्यवाद.
एमपीएलचा तिसरा सीझन चालू झालेला आहे आणि रोहित दादांचं नियोजन या सर्व कार्यक्रमांसाठी आणि इतर काही उपक्रम जे आज आपण पाहिले ते आपल्याला कसे वाटले आणि काय सांगाल?
आज एमपीएलच्या तिसऱ्या पर्वाचं उद्घाटन झालेलं आहे आणि IPL आणि एमपीएलमध्ये काही फरक जाणवत नाही आहे. एवढ्या उच्च दर्जाची अशी स्पर्धा रोहितदादांनी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून राबवलेली आहे आणि या माध्यमातून नक्कीच ग्रामीण भागातल्या मुलांचं टॅलेंट आणि महाराष्ट्रातल्या मुलांचं टॅलेंट पुढे येताना एमपीएलच्या माध्यमातून दिसते. आणि यावर्षी अजून एक चांगली गोष्ट रोहितदादांनी या ठिकाणी केलेली आहे, ती म्हणजे महिलांचं सुद्धा क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी जरी संघ कमी असले, परंतु प्रोत्साहन देण्याचं काम त्यांनी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याबद्दल मी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं रोहितदादा आणि त्यांच्या सर्व टीमचं विशेष आभार मानतो.
नक्कीच सर. तसं तर आम्हाला माहिती आहे तुमचा सपोर्ट जास्तीत जास्त कोणत्या टीमला असेल, पण तरीही जर का त्या व्यतिरिक्त किंवा त्याच्यासोबतच जर का कुठल्या टीमला तुम्ही सपोर्ट करत असाल तर अशी कोणती टीम असेल?
सगळ्याच टीम महाराष्ट्रातल्या आहेत, त्यामुळे सगळ्यांना सपोर्ट राहील आणि या माध्यमातून उद्याचा भारताचा खेळाडू निर्माण व्हावा या टॅलेंट सर्चमधून, तर मेन त्या शुभेच्छा आहेत की सर्वच टीमना सपोर्ट असेल माझा.
नक्कीच सर, thank you, धन्यवाद.